आपण पाहत आहात KS news Marathi.
मुचंडी तालुका जत जिल्हा परिषद कन्नड शाळेस सस्टेन महिंद्रा कंपनीच्या CSR टीमची भेट. जिल्हा परिषद कन्नड शाळा मुचंडी या शाळेस सस्टेन महिंद्रा कंपनीचे CSR टीमने भेट देऊन शाळेच्या विविध शैक्षणिक व सहशालेय उपक्रम पाहून CSR ॲक्टिव्हिटीसाठी जिल्हा परिषद कन्नड शाळा मुचंडीची निवड करण्यात आली. शालेय अत्यावश्यकता व सोयीसुविधा व विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबविण्याची ग्वाही यावेळी या टीमने दिली. सस्टेन बाय महिंद्रा गुजरात या कंपनीचे CSR टीमने सर्व प्रमुखांच्या उपस्थितीत शाळेस भेट दिली. यावेळी शाळेच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. शाळेत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रेरणा देण्यासाठी कॉम्पिटिशन घेण्यात आले. विजेत्या तीन संघांना ट्रॉफी व मेडल आणि बक्षीस स्वरूपात विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांसाठी सोमवारी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व शालेय परिसरात वृक्षारोपण करण्याचेही नियोजन करण्यात आले आहे. उपस्थित सर्व सदस्य यांनी शाळेच्या परिसर व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता पाहून ही शाळा आम्हाला सरकारी शाळा वाटत नाही, ही खाजगी शाळा वाटते, अशी प्रतिक्रिया यावेळी दिली. कार्यक्रमाचे नियोजन SMC समिती व मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांनी केले होते.